ते साहित्याची डिमांड करणं गरजेचं आहे आणि त्याचा वापर खूप चांगल्या पद्धतीने करणं गरजेचं आहे. आता आपल्या मनोगतामध्ये दादांनी सांगितलंच की तुम्हाला जे काही आता समजा सायकल असेल, व्हीलचेअर असेल, त्याचा वापर तुम्ही स्वतःसाठी तर करणारच, पण त्याच्या माध्यमातून समजा तुम्हाला काही रोजगार करता येईल काही कुठे, म्हणजे शेवटी चलनावलनासाठीचं साहित्य आहे. सब कोणाला आता चालण्याचा प्रॉब्लेम आहे, बसण्याचा प्रॉब्लेम आहे, तर साहित्य मिळाल्यापासून एक तुमचं एक चलनवलन वाढतं, तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी जाता येतं, त्याचा फायदा स्वतःच्या विकासासाठी करून घेतला तर त्याचा खूप आम्हाला पण आनंद होईल. शेवटी कसं साहित्य तुम्हालाच आहे आणि ते खराब झालं तर आम्ही द्यायला आहेच दुसरं, पण त्या साहित्याच्या माध्यमातून आपला स्वतःचा विकास कसा साधता येईल हा देखील विचार करणं गरजेचं आहे. आणि भविष्यात समजा आता दादांनी सांगितलं की रोजगारासाठी आपल्याला काय करता येईल, तर मी शेटे साहेब आहे ते शेटे साहेबांना एक विनंती करू इच्छितो की इथे जेवढे दिव्यांग असतील त्या दिव्यांगांच्या माध्यमातून आपल्याला दिव्यांग बचत गट कसं स्थापन करता येईल हा देखील विचार करा, जेणेकरून कसं ते बचत गटाच्या माध्यमातून आपण कर्ज कर्जाची व्यवस्था पण करता येईल. आपल्याकडे अपंग महामंडळ तसेच समाज कल्याण मार्फत ज्या काही योजना आहेत, अपंग महामंडळाचा कारभार देखील आपल्या ऑफिसला जे, त्याच्यामुळे ज्या दिव्यांगांना व्यवसायासाठी कर्ज लागत असेल म्हणजे पन्नास हजारापासून ते पाच लाखापर्यंत, तर ते कर्जाची व्यवस्था देखील आपल्या ऑफिसमध्येच आहे. ज्या लोकांना खरोखर व्यवसाय करण्याची इच्छा आहे त्या लाभार्थ्यांनी शेटे साहेबांकडे जरी कॉन्टॅक्ट केला तरी चालेल. त्याच्यानंतर मग त्या लाभार्थ्यांचं पुढे आपण एक वाटलंच मी वरणगावला परत येईल, तुम्हाला जळगावला येण्याची गरज नाही, परत एक एकत्र मिटिंग घेऊ आपण त्या लाभार्थ्यांची आणि त्यांच्या कोणाला कोणाला काही व्यवसायाच्या संदर्भात काही अडचणी असतील तर ते आपण त्या तिथे सॉर्ट आउट करू, त्या सॉल्व्ह करू आणि कर्जाची व्यवस्था देखील करून देऊ. त्या व्यतिरिक्त यांच्या काही समस्या असतील त्या शेटे साहेबांमार्फत आमच्याकडे येतीलच, त्या मी शासनाच्या माध्यमातून पूर्णतः नाही म्हणता येणार पण ज्या ज्या शक्य होत त्या सोडवण्याचा प्रयत्न करू. आजच्या या कार्यक्रमासाठी खरोखर संस्थेने, एकता संस्थेने मला आमंत्रित केलं, मला खूप आनंद झाला की इतकं छान पद्धतीने संस्थेचं इथं काम चालू आहे, संघटन चांगल्या पद्धतीचं संघटन आहे. तर खरोखर मी संस्थेला भविष्याच्या वाटचालीबद्दल शुभेच्छा.
जर राहिलो, आपल्यात एक अवयव कमी असला म्हणून आपण अपंग फक्त शरीराने आहोत, मनाने नाही. मी जवळपास दीडशे वेळा रक्तदान केलेलं आहे आणि मला कुठला आजार नाही. पूर्ण भारत मी फिरलेलो आहे. तर त्याच्यामुळे आपल्यात एक अवयव कमी आहे म्हणून आपण कुठे मागे राहिलं पाहिजे असं नाही. आदरणीय आमच्या गुरवताईने सांगितलं की आशीर्वाद हा महत्त्वाचा आहे. आपण जर पाहिलं असेल की जगात सर्वात कडक आणि टणक वस्तू काय असते? लोखंड. लोखंडापेक्षा काही कडक आहे का? त्या लोखंडाला आग वितळवते, म्हणजे लोखंडापेक्षा आग मोठी झाली.
त्या आगीला पाणी विझवतंय, म्हणजे पाणी सर्वात शक्तिशाली झालं. आणि हा पाण्याला माणूस पितो म्हणजे माणूस शक्तिशाली. परंतु या माणसालाही मृत्यू शेवटी आपल्याजवळ नेतो, म्हणजे मृत्यू सर्वात शक्तिशाली. परंतु या मृत्यूला सुद्धा थांबवायचं काम जर कोणी करत असेल तो आशीर्वाद. आपल्या सर्वांचे मनोभावे मिळालेले आशीर्वाद ही खूप मोठी शक्ती असते. म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांचं कार्य या ठिकाणी सुरू आहे. परंतु आम्ही आमच्या दिव्यांगांसाठी काम करणारा परमेश्वर जर पाहिला असेल तर सोपानजी गणेशकर, एस पी गणेशकर साहेबांमध्ये पाहत आहोत. त्यांच्याकडे आपल्या वरणगावचे जी मंडळी आली एकता दिव्यांग बौद्ध संस्थेतर्फे की आम्हाला काही सायकली वाटप करायचे आहेत, व्हीलचेअर असतील, कर्णयंत्र असतील, आम्हाला छोटेखानी कार्यक्रम करायचा आहे, आम्हाला कार्यक्रमाला मदत करा. लोक खूप विचार करतात देण्यासाठी. या माणसाने कधीच मागचा पुढचा विचार न करता आपल्या अधिकारापेक्षा जास्त देण्याचं काम केलेलं आहे.